कारण एवढंच आहे की ज्याप्रमाणे या कुर्ल्यामध्ये एवढे सारे कार्यालय मधुमधी पक्षाचे, जसं BJPचे कार्यालय असतील, शिंदे गटाचे कार्यालय असतील, खूप सारे कार्यालय इथं कुर्ल्यामध्ये दिसतात. तरीसुद्धा VVS Vanchit Bahujan आघाडीच्याच कार्यालयावर हातोडा का? कारण ते आंबेडकरी पक्षाला असल्यामुळे जातीपूर्वक त्यांना टार्गेट केलं जाते, जातीवाद केला जाते. मला एवढाच मंगेश कुडाळकर इथले आमदार आणि इथले BMCचे जे अधिकारी आहेत त्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे की हे फक्त जे हातोडा VVSच्या कार्यालयावर ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे तुम्ही बाकीचे कार्यालय का नाही तोडले? हा प्रश्न मला प्रशांत गवळींना विचारायचा आहे आणि त्यांनी लवकरात लवकर याचं उत्तर द्यावे, नाही तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल.
जसं की आपण बघतो की जातीवादी या ठिकाणी परिस्थिती घटना दिसून येते, काय सांगाल?
ठिकाणी दुजाभावच होतोय. आंबेडकरी पक्षाला जातीपूर्वक टार्गेट केलं जात आहे. ह्या लोकांनी मुद्दामून आंबेडकरी पक्षाला टार्गेट करून जिथं बालवाडी चालू असताना तरीसुद्धा वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय ह्या लोकांनी तोडलं. हे मला हा प्रश्न सारखा विचारू वाटतोय BMC कार्यालयाला, ह्यांनी उत्तर द्यावं म्हणजे द्यावंच.
या ठिकाणी रास्ता रोको सुद्धा वंचितने केलेला आहे, तर नागरिकांना त्रास झालेला आहे, काय सांगाल?
नाही नाही, कुठलाही त्रास झाला नाही. ज्याप्रमाणे आम्ही रस्ता रोको केला, शाळेच्या गाड्या असतील, बसेस असतील, त्यांना आम्ही जागा दिलेली आहे, ॲम्ब्युलन्सला जागा दिलेली आहे, कुणीही कुठला त्रास दिला नाही. फक्त ज्याप्रमाणे आम्ही लीगलप्रमाणे हे आंदोलन केलेलं आहे, कुणालाही त्रास झालेला नाही. त्याबद्दल
सांगायचं म्हणजे हे खूपच निंदनीय आहे. बालवाडीमध्ये असताना हे आंदोलन केले आहे, त्यात लहान मुलं पण होते. त्या लहान मुलांमध्ये काही मुलांना इजा होऊ शकली असती. ते जाणून बुजून केलेलं कृत्य दिसतंय आणि हे कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि हे आंदोलन आम्ही शेवटपर्यंत असं चालू ठेवू. आणि जर ही चुकीची महिने माफी मागितली नाही तर येत्या काळामध्ये ह्याचं आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
एकीकडे RTE कायदा सुलभ केला जातो शासनातर्फे आणि दुसरीकडे RTE कायदा राईट टू एज्युकेशन सुलभ केला जातो आणि दुसरीकडे अंगणवाड्या पाडल्या जातात, काय सांगाल?
चुकीचं आहे ना हे सर्व, हे सर्व चुकीचं आहे. तुम्ही जर एकीकडे सांगता की आम्ही लहान मुलांचं म्हणा किंवा महिलांचं म्हणून आम्ही तुम्हाला या गोष्टीचं म्हणजे दाखवताना तुम्ही एक वेगळा प्रकार दाखवतात आणि कृत्य करायच्या वेळेस तुम्ही अंधारात राहून जे कृत्य करतात ते खूपच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि ती निंदनीय आहे.